श्री संत गणेशनाथ महाराज विद्यालय दहिवड आयोजित वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरा. श्री गणेशनाथ महाराज संस्थान संचालित श्री संत गणेशनाथ महाराज विद्यालय दहिवड आयोजित वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला आहे. या कार्यक्रमावेळी अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. स्नेहसंमेलनावेळी महिलांसाठी हळदी कुंकू आणि पालक मेळावा तसेच विद्यार्थी गुणगौरव सोहळा यासोबतच सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले होते. हळदी कुंकू आणि पालक मेळावा या कार्यक्रमाचा शुभारंभ माजी रायगड जिल्हा परिषद अध्यक्षा सौ अपेक्षा कारेकर यांच्या हस्ते करण्यात आला, तर विद्यार्थी गुणगौरव या कार्यक्रमाचे शुभारंभ MIDCचे API Shri Maruti Andhale यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री संतोष चौधरी तसेच सुरेश शिरशिवकर यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष जितेंद्र जाधव, गणेश बामणे, श्री जयराम जाधव यांनी अध्यक्षपदाची धुरा सांभाळली. यासोबतच श्री संत गणेशनाथ महाराज विद्यालय दहिवडचे मुख्याध्यापक SB Ghorpade यांनी सर्वांचे आभार व्यक्त करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. स्वप्नील कारेकर, उपसंपादक, 1st News Marathi, Mahad, Raigad.